गुड मॉर्निंग सगळ्यांना. ही आज आहे चतुर्थी. गणपती बाप्पा मोरया, उंदीर मामा की जय, खाण्यापिण्याची सोय. चला आता आपण किचनमध्ये जाऊया आणि ऐश्वर्याने काय नाश्ता केलाय ते बघूया. आता चला किचनमध्ये चला. तर चला बघा ऐश्वर्या काय नाश्ता बनवते आपण बघूया. चला, मेंदूवडा. मेंदूवडा नाही, याला मेदूवडा म्हणतात, मेंदूवडा नाही म्हणत. वाव, मस्त केलाय. येतोय का टाकता?
असं टाकू ना?
बघ, हा हाता येईल ना, व्यवस्थित टाक. हां जमते. अय नाही जमते का बघ, नाही तर मी टाकते.
असं टाकू कसं टाकू?
तसं नाही, असं कसं टाकता येईल, हातावर तेल उडेल ना.
हे असं घेऊन टाक.
हां तसं घेऊन टाक. बघा ट्राय करते. पहिला एक, दोन.
आणि फायनली ऐश्वर्याने वडा तेलात सोडलेला आहे. आणि इथं बघा हे सांबार केलेलं आहे. ह्याच्यात तर काही शेवगं पण नाही आहे, कोथिंबीर तिने टाकलेली नव्हती अजून, फोडणी वगैरे लावलेली होती. आणि भोपळा पण नव्हता. आपले एकदम साधा आणि जसं होतं घरात तर तेवढ्यातच केलं होतं, काही आणलं नव्हतं स्पेशल. अचानक अक्षयने सांगितलं होते वडे करायला, मग वडे केले होते. आणि नंतर मी सोडले तेलात, कारण ऐश्वर्याची भीतीच वाटते, तिला एकदा तेल खूप भाजलं होतं म्हणून मीच सोडले नंतर. आणि शिकेल ती पण हळूहळू, आत्ता शिकती आहे ती. आणि ही ही एक ट्रिक वापरली, ही ट्रिक वर्क करते बरं का, पण ह्याच्यात खाली अगोदर जास्त वडे होते आणि ते नेमकं पडायच्या खाली पडायच्या टायमाला मी वरती घेतलं, त्याच्यामुळे त्याला थोडंसं ते चुकलं. तर ती पण ट्रिक वर्क करते.
तयार. चला द्या अक्षयला खायला. आता अक्षय खातोय. अक्षय सांग रे बाबा कसा झालाय. हा दमदार कडक झालंय.
आणि अक्षयला विचारलं कसं झालंय, तर तो म्हटला थोडंसं कडक झालंय. मग तुम्हाला काही माहिती आहे का की मुगाच्या डाळीमध्ये काय टाकलं तर ते जास्त सॉफ्ट होतात? मला असं वाटतं त्याच्यात थोडीशी मुगाची डाळ घालावी उडदाच्या डाळीमध्ये, उडीद वड्यांच्या काय घातलं तर ते हलके होतील, तर किंवा डाळीत पण काहीतरी फरक असेल म्हणून झालं असेल. तर इथं <laughs> ऐश्वर्या बसलेली आहे त्याच्यासमोर, कारण ती स्नॅप काढत होती.
ऐश्वर्या बसली त्याच्या पुढं. बस बस.
आणि माझी केस आहेत ना धुतलेली आहेत म्हणून मी मोकळी सोडलेली आहेत. आता मी केस मोकळी सोडत नाही, कारण मला केस मोकळी सोडली ना तर कामच उरकत नाही, म्हणून मी केस कधी मोकळे सोडत नाही. पण आत्ता धुतलेले आहेत म्हणून सोडलेले आहेत. आणि आता नाश्ता वगैरे झालेला आहे आणि आता मी चाललेली आहे टेरेसवर, कारण याच्यात थोडासा भात राहिला ह्याच्यात रात्रीचा, तो वरती टेरेसवर पक्ष्यांना ठेवून येते. तर चला टेरेसवर.
आणि टेरेसवर गेले तर खूप ऊन होतं आणि त्याच्यामुळे दिसत नव्हतं समोरचं काय, मला दिसत नव्हती, फ्रंट कॅमेरा होता म्हणून. पण इथं आता बघते तर ते बॅक कॅमेऱ्याने दिसत होतं. आणि हे आहे आमचं टेरेस. खूप आवाज येतो गाड्यांचा आणि खूप उंच नाही, त्याच्यामुळे खालचा रस्ता एकदम सहज दिसतो, पण आवाज खूप येतो. त्याच्यामुळं असं जरी बोललं तरी पण बॅकग्राऊंडचा तो जो आवाज आहे वाहनांचा वगैरे तोच जास्त येतो, म्हणून व्हॉइस ओव्हर करावा लागतो. तर हे आहे आमचं टेरेस आणि आजूबाजूला टेरेसला हे असं दिसतं आजूबाजूचा साईडचा परिसर. आणि जर काही उरलेलं असेल तर मी वरती नेऊन ते ठेवते पक्ष्यांसाठी, फेकून देण्यापेक्षा ते बरं आहे म्हणून आपलं मी वरती भांड्यात टाकते. तिथे एक ताट ठेवलेलं आहे, ते खूप दिवसापासून तिथंच आहे आणि पावसात वगैरे असल्यामुळे ते थोडंसं काळं झालेलं आहे, तर त्याच्यातच टाकते खाली फेकण्यापेक्षा. आणि नंतर मी हे बॅक कॅमेऱ्याने पाठीमागचं घेतलं होतं थोडंसं शूटिंग, हे रस्त्याचं वगैरे. तर खूप ऊन पडलं होतं काल, त्याच्यामुळे असं खूप चमकत होतं, म्हणून मी बॅक कॅमेरा केला होता.
फार उंच नाही. आणि इकडं आहेत आमच्याच सोसायटीतली घरं. आणि इथं ठेवलेला आहे मी भात पक्ष्यांना उरलेला. आणि हे ताट आहे ना ते इथंच असतं टेरेसवर, त्याच्यामुळे थोडंसं ते काळं झालंय पावसाने वगैरे भिजून भिजून. तर असू द्या आता, त्याला काय होते, त्याच्यात पक्षी खातात ठेवलेलं काय असेल ते. आणि आणून ठेवते मी वरती.
ते ज्वारी, गहू, एक्स्ट्राचं काही कांदे वगैरे की थोडंसं जास्तीचं नारळ वगैरे असेल तर आम्ही इथं ठेवतो. आणि आता याच्यातलाच एक नारळ मी आज चतुर्थी आहे म्हणून सोलणार आहे आणि तो खाली घेऊन जाणार आहे, तर सोलून घेते नारळ.
ये देखो फरसी भाभी आई गई काम करने के लिए. पूछा क्या भैया को?
टाइम नहीं है भैया को भी. हाँ? भैया को क्या पूछना पड़ेगा, मेरे लिए टाइम नहीं है. तेरे आपकी
आणि इथं तोपर्यंत वरती होते तोपर्यंतच या कामवाल्या मावशी आल्या होत्या आणि त्यांच्याशी माझं थोडंसं बोलणं चाललं होतं. आणि चतुर्थी होती त्याच्यामुळे नारळ सोलायचा होता, मोदक करायचे होते संध्याकाळी, म्हणून नारळ सोलायला मी वरती आले होते. तर बघा <laughs> अशा पद्धतीने मी नारळ सोडला आणि तो त्याचे संध्याकाळी आम्ही मोदक केले. मोदकाचा व्हिडिओ काही घेतला नाही, पण त्याचे मस्त असे मोदक केले आणि बाप्पांना नैवेद्य दाखवला मोदकाचा. आणि मावशींशी माझं बोलणं चाललं होतं की माझं दुसरं जे थोडंसं फार काम आहे ते करून द्या म्हणून. आणि अशा पद्धतीने हा माझा ब्लॉग होता सकाळचा. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला सांगा आणि व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा, कारण व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब केलं तर छान वाटतं म्हणून. आणि सपोर्ट करा प्लीज, सगळ्यांनी सपोर्ट करा आणि असंच प्रेम राहू द्या. आणि भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय.